कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बानगे गावातून पुन्हा एकदा कुस्ती विश्वात सुवर्ण झळाळी आली आहे. बानगेचा तरुण मल्ल राजवर्धन रवींद्र पाटीलनं राज्यस्तरीय स्पर्धेत सुवर्णपदक पटकावून आता राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. बानगे या कुस्ती पंढरीतून घडलेला मल्ल राजवर्धन रवींद्र पाटील खोपोली जिल्हा रायगड इथं झालेल्या राज्यस्तरीय सतरा वर्षांखालील कुस्ती स्पर्धेत राजवर्धननं ब्याण्णव किलो वजन गटात चमकदार कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं. या यशामुळं आता त्याची निवड उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी झाली आहे. कागल तालुक्यातून राष्ट्रीय स्तरावर पोहोचणारा तो एकमेव मल्ल ठरला आहे. उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील यांचा हा सुपुत्र वडिलांचा वारसा अभिमानानं पुढे नेतोय. त्यानं लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अमरावतीच्या मल्लांना एकामागोमाग एक पराभूत करत सर्व लढती दहा शून्य गुणांनी जिंकल्या. राजवर्धन सध्या बानगेच्या जय भवानी तालमीत सराव करतोय आणि बिद्रीतील मौनी विद्यापीठात शिक्षण घेतोय. त्याला वस्ताद तुकाराम चोपडे, भाऊसाहेब सावंत, वैभव तेली यांचं मार्गदर्शन लाभतंय. या स्पर्धेत जय भवानी तालमीचे इतर मल्लही चमकले. सई बेलकेनं एकोणसत्तर किलो गटात रौप्य पदक तर स्वप्नील सुतारनं एकशे दहा किलो गटात कांस्य पदक पटकावलंय. बानगेच्या मातीतील ताकद आणि मेहनतीचं तेज आता राष्ट्रीय पातळीवर झळकणार हे राजवर्धनच्या या यशामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कुस्तीचा श्वास घेतलेली बानगेची भूमी महाराष्ट्राचा खरा अभिमान आहे.